हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पालकाच्या पुऱ्या बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्याकरिता पालक निवडून स्वच्छ धुवून घेतला आहे. चला तर आता गॅस पेटून घेऊया. 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवले आहे. पाणी गरम झाले आहे. पाण्यामध्ये पालक घालून घेऊयात. पालक घालून झाला आहे. 2 ते 3 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पालक आपला शिजला आहे, 3 मिनिटं झाले आहेत. आता तो आपण काढून घेऊ. पालक ताटामध्ये काढून घेऊयात. पालक पुरीसाठी लागणारं साहित्य, इथे मी मिरच्या घेतल्या आहे 5 ते 6, लसूण घेतला आहे, जिरं घेतला आहे, आलं घेतला आहे, ओवा घेतला आहे, मूठभर कोथिंबीर घेतली आहे. ती आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. लसूण टाकूया, आलं टाकूया, कोथिंबीर टाकूया, जिरं टाकून घेऊया. मिक्सरला वाटून घेऊयात. वाटण केलेलं आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. पालक थंड झाला आहे, तो आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. मिक्सरला चांगली पेस्ट करून घेऊया. 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ टाकूया. ओवा असा हातावर चोळून घालायचा, ओव्याचा स्वाद छान लागतो. हे मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपण वाटून घेतलेली मिरची टाकून घेऊया. पालकची पेस्ट टाकून घेऊयात. मिक्स करून घेऊयात.
चवीनुसार मीठ टाकूया. 1 चमचा तीळ घालून घेऊयात. आता आपण मळून घेऊयात. हा गोळा आपल्याला जास्त पातळ पण नाही मळायचा आणि जास्त जाड पण नाही मळून घ्यायचा. थोडंसं तेल टाकून परत मळून घेऊया. आता हे पीठ आपलं व्यवस्थित मळून झालं आहे. झाकण ठेवून आपण साईडला ठेवून देऊया. तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. ह्या पिठाच्या आपण गोळे तयार करून घेऊ छोटे छोटे. पुरी लाटण्याच्या अगोदर थोडंसं पोळपाटाला तेल लावून घ्या, त्याच्यानंतर पुरी लाटून घ्या. हलकंसं प्रेस करत करत अशी पुरी लाटून घ्यायची. हे पहा, दुसरी पण मी लाटते. आपल्या पुऱ्या सर्व लाटून झाल्या आहेत, तेल पण गरम झाले आहे. आता आपण तळून घेऊयात. आपण याच्यामध्ये पुरी घालून घेऊ. पुरी तळताना गॅसचा फ्लेम लो टू मिडियम असा ठेवायचा. पालकाची पुरी खायला खूप छान लागते. पालक शक्यतो मुलांना आवडत नाही, आपण असा पुऱ्या ते केलं तर मुलांना खूप आवडतात. पुरी आपली तळून झाली आहे, ते आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. दुसरी पण पुरी आपली तळून झाली आहे. पालक पुऱ्या आपल्या सर्व तळून झाल्या आहेत. पालकाची पुरी सर्वांनाच आवडते. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकतात, मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकतात आणि पालकाची पुरी ही सर्वांनाच आवडते. माझी ही पालकाची पुरीची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.